पाऊस झाला जामखेडमध्ये सुरू. आता जाऊ आष्टीला, गाडी काढू इकडून, तसं सरळ सरळ जाऊ. मित्र आहे, खडकातून आलेला मित्र आहे, त्याला भेटू आपण. गाडी तिथं लावलेली, काढू तिथली गाडी. झालाय आता थिएटरच्याच बाहेर आहे मी. आता जातो आष्टीला, मित्राला फोन करू, बघू तो येतोय का कसं. आला तर भेटता येईन, नाहीतर मग आष्टीला जाता येईन. जर काय रोडने व्ह्यू भेटला तर तुम्हाला दाखवेन जरूर. नाही दे ना, त्याच्यामुळे मित्राने कॉल केला होता, बोलिलं होतं. तुम्हाला जरूर दाखवीन रोडने जर व्ह्यू काय भेटला तर. हे काय मित्र आहे, याला तुम्ही कुठं बघितलं का? बघितलं ना तर हे लक्षात ठेवा, डोळे, चेहरा भारी माणूस आहे बरं का. मित्रांनो, सगळं बोलणं फिरणं झालंय, आता निघतो मी आष्टीला. तेव्हा काय मोबाईलमध्ये दंग आहे, सगळं तो कामात दंग आहे. आता जाऊ आष्टीला, पाऊस पण झालाय जामखेडला. आता निघूया दमादमाने आष्टीला. तर जाऊ का? निघतो. ह्यो लहानपणीचा मित्र आहे, है ना? लहानपणी हां, कॉलेजला आम्ही एकत्र होतो, है ना? कॉलेजला एकत्र होतो ना. हा पण हा तर एक नंबर आहे मित्र. तर कसा पळवतो यार हम भाऊ. निघू आता आष्टीला. बघा रोड कसा झाला, हवे एक नंबर हवे झाला आहे ना, एक नंबर हवे. ठीक आहे, सिमेंट रस्ता झालाय चांगला. सगळं उरकलंय. आता आष्टीला जाऊ, जामखेडून निघलो होतो आपण आष्टीला. जर काही व्ह्यू जर भेटला रोडनी तर तुम्हाला जरूर दाखवीन. तोपर्यंत बाय बाय.
आता आलोय चिंचपूरमध्ये. आता इथून जामखेड किती किलोमीटर आहे? 10 किलोमीटरच्या आसपास असेल, समजा 10-12 किलोमीटर आहे. आता इथून जाऊ आष्टीला. चिंचपूरमध्ये थांबायचं होतं दुकानावर, पण दुकानावर कोण नव्हतं, म्हणून आता सरळ चाललो आष्टीला. ओके, जाऊया आष्टीला. आलोय मी आष्टीत. आष्टीत म्हणजे आष्टीच्या जवळ आलोय, अर्धा किलोमीटर. माझ्या भाऊ बहिणींना घरी लाईक शेअर सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग एवढाच. आज दिवसभर खूप काही थकलोय प्रवासाने, गाडीवर प्रवास, कारण सकाळी काढायला पण गेलतो ना, परत जामखेडला गेलो पिक्चर बघण्यासाठी. तर चला ब्लॉग एडिटिंग करतो, परतचा ब्लॉग जरूर तुम्ही बघा. लगेच मी म्हणजे लगेच टाकणार आहे ब्लॉग, याच्यानंतरचा पण तो पण तुम्ही पूर्ण वॉच करा. तर चला बाय बाय माझ्या भाऊ बहिणींनो.